पूजा, आपल्याला लोणचं घ्यायचंय बरं का. तर आता या ठिकाणी बरेच लोणचं आहेत.
हा, लोणचं इथं सगळे.
हे बघा, मिरची लोणचं, आवळा लोणचं, लस लसणाचं पण लोणचं असते.
हा, खूप ते पण छान लागतं. तो खिचडी त्याच्यासोबत
अच्छा अच्छा अच्छा. आम्ही पहिल्यांदाच बघितलं करवंद गोड.
सगळं.
अरे बापरे.
खिचडी असते ना त्याच्यामध्ये ते छुंदा.
ही काय
छुंदा.
हा, आंब्याचं असतं.
आंबे, हा हा हा, आंब्याचं पण लोणचं असतं. गोड असतं ना ते पण?
हे आंब्याचं, हा ते हे गोड गोड आंबा.
गुळ टाकून करतात ते. गुळ टाकून करतात ते ना?
लय वेगळं आता.
ओके ओके, एकच काम करतो जरा. अं, कितीला आहे हे बरं?
हे ऐंशी वाले.
बरं बरं, ठीक आहे. आम्हाला बजेटमध्ये द्या, आम्ही दोन चार घेतो जरा. अं, ही ही एक द्या आम्हाला लोणचं.
हळदी
थांबा, ते नाही, लिंबाचं एक द्या.
तिखटवाला.
हां, लिंबाचं एक द्या, आंब्याचं एक द्या.
मिरचीचं पण चांगलं आहे.
ते तसलं आहे का?
आपला रेग्युलर
हां हां.
आपण मामींच्या तिकडे कुठे गेलतो?
काय? कुठं?
लोणार सरोवरकड.
लोणा, बुलढाणा.
तेव्हा त्या सरांच्या तिथे थांबलो होते. लिंबाचं तसलं कसलं तरी होतं.
ते काय आठवत नाही लोणचं. आपण जरा जे खाल्लं नाही ते घेऊया आपण.
गावरान आंबा आहे. गावरान आंबा.
लिंबाचं बघा, लिंबू.
गावरान आंबा.
लिंबू आहे की असं गोड लिंबू आहे आणि हे अं, तिखटवाला लिंबू आहे.
अं, हे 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 आंबा, आंबाचं हे हे टिकतं किती दिवस बरं?
गोड आंबा. हे वर्षभर राहतं, पण तुम्ही जे फोडलं ना तर ते चार पाच महिन्यामध्ये संपवायला लागतं.
हा
कारण ते ओपन केलं तर हवा गेली की ते लोणचं कसं खराब होत असतं ना.
हा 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 हा. अच्छा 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 अच्छा.
असे त्याची एक्सपायरी वर्षभर असते.
लसणाचं लोणचं नको. लसणाचं कसलं लागतं काय म्हणते.
वर्षभर ते लिंबू त्या ह्याच्यात.
नाही, छान लागतं ते. तुम्ही ख- म्हणजे खिचडी भात खात असाल ना त्यासोबत ते ते छान लोणचं खायला.
<laughs> हा हा हा. अजून कशाचं दिलं हे? लिंबाचं
लिंबू झाला.
गोड आंबा,
आणि आंब्याचं.
हे आंबा.
कारल्याचं पण लोणचं.
कारल्याचं घ्यायचं का?
नको.
व खायची नाहीत घरची, खवळत्याला एवढं कशाला.
नाही, छान लागतं ते, खरंच छान लागतं.
सवय नसते ना आपल्याला खायची.
जा दाजीकडे बघ,
फोडून सुद्धा नाही लागत ते.
हा.
दाजी जा. जा.
तर अं, दुकानात बऱ्याच प्रकारचे पदार्थ आहेत.
ए सागरीला बोलव.
आपण इथं सांडगे पण घेतलेत, मसाले पण आहेत हा,
बाबा चटणी ही.
चटणी आहे.
चटणी पण आहे. सगळ्या बायांच्या कामाचं किचन मधलंच दिसतंय जरा. काय घ्यायचं?
ही काय
पापड आहे, खानदेशी पापड.
आ,
पापड वेगळं दिसत जरा.
कुठला पापड आहे? कशाचा पापड?
हा खानदेशी पापड हा तळून खायला खूप छान असतो.
वेगळंच.
अच्छा अच्छा.
ही वेगळं.
हा, हा पण भाजून खाऊ शकतो ना.
नाही, ही वेगळं.
ते उडदाचा पापड का थोडं?
हा उडदाचा पापड, हा पण उडदाचाच येतो, पण हा तिखट येतो.
ते बघा, हॉटेलमध्ये पापड असतात बा, स्टार्टिंगला देतात तो पापड.
ते हे हा
हे देतात का? बरं, हे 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 एक पॅकेट टाका.
हा, तीच म्हणलं जरा वेगळं जरा.
हा.
लेकरांना असलं आवडतं.
आणि ही काय मिरची आहे काय हे?
ताकात टाकायच्या.
कशात टाकायच्या? ताक मिरची.
ताकात.
आपल्याला बऱ्याच काय गोष्टी माहित नाही, अशा गोष्टी आहेत.
तळून खायचं.
आणि हवी बाजरीचे खरडे.
आपण आहे ना असं एक सांडग्याचं पॅकेट पण घेतलेलं आहे, है ना?
हा.
तर अं, सगळी खरेदी वाईमध्येच नाही, पाचगणीत काहीतरी खरेदी करीत पूजा.
हा,
पाचगणीत काय फेमस आहे बरं?
पाचगणीमध्ये स्ट्रॉबेरी.
पीठ आहे का हे?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी आहेच.
स्ट्रॉबेरी तर तुमच्याकडे पण आहे. हे काय इथं स्ट्रॉबेरी.
यात पीठ आहे का?
हे पीठ आहेत, सगळे तयार पीठ आहेत.
हम्म.
पीठ आहे.
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त पाणी, मीठ, तिखट टाकायचं, मिक्स केलं की झालं.
हे हे मेंदू वडाच आहे ना?
हा.
हे पूजाला गरजेचं आहे मेंदू वाढण्यासाठी.
हो, काय कसं काय व? आणि ही ह्याच आहे का?
थालीपीठ, थालीपीठ भाजी.
थाली आता सगळ्यात महत्वाचं तिला विचारा, थालीपीठ म्हणजे काय?
अ माहित नाही का हो तसं करताय?
अगं धपाट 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 सकाळीच केलत ना का?
सांगा माणसाला. हा मग सांगा की तसं.
करतात ते ह्याच्यामध्ये गणपतीमध्ये, श्रावण मध्ये करतात शनिवारचं.
हा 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 बर.
असं नॉर्मली आपल्याला खायचं असं ते करू शकतात, पण मग त्यावेळेस महत्वाचं करतात.
ए इकडे मसाले पण आहेत बघ, इकडे मसाले.
नाही पीठ अं, घरी मी बनवते त्याच.
हा, ते मिक्स डाळीचं आहे.
अं, हे
डाळींच नाही, मी आपलं असं घरातलं हे करते.
काय नाही, ते घरातलं सगळं तेल मीठ ज्वारी बाजरी मिक्स करून त्यात तेल तिखट मिरच्या टाकते आणि देते तेवढ्याच.
घरातल्या वस्तूमध्येच बनवायचं.
तिथला हा मसाला एक चांगला असतो, घाटी मसाला, कांदा लसूण मसाला
हा मसाला काय
कांदा लसूण का
मसाला नाही केलाय आपल्या आत्यानी मिक्सरला,
असं आहे का?
आहे.
कुठून पण आणलाय.
पण हे अं, मुंबईचे लोक वगैरे ते नाहीत करत ना, पण त्यांना खूप आवडतं ते नेहमी आले ना इथून घेऊन जातात.
हा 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 ते इकडं आलं की घेत असताल आपण.
हा,
पापडाचं घेतलं का?
घरी आमच्या सासूबाई करतात मसाला.
तिकडं मसालेच आहे, गरम मसाला, गोडा मसाला,
हा काय नाही, ते मसालेच
हो.
सगळे मसाले आहेत जे आपल्याला माहित नाही ते मसाले आहेत तिकडे सगळे.
चिकन मटन मालवणी, काळा मसाला आहे.
हम्म. छान आहे मित्रांनो, कधी जर या मार्गे आला वाईच्या तर यांच्या दुकानाला नक्कीच या.
रुचिगंध,
काय नाव आहे दुकानाचं?
रुचिगंध हळद पावडर.
रुचिकंद, रुचिगंध हळद पावडर.
हा, रुचिगंध हळद पावडर मसाले स्वीट्स, मसाले स्वीट्स.
हा नक्कीच विजिट करा. आम्ही तर इथून भरपूर सामान घेतलंय, तुम्ही पण घ्या एकदा. तर चला पॅकिंग केलं का? चला हे हे पार्सल पॅकिंग करा पहिलं.
ठीक आहे. हे काय आहे?
हळद, ओली हळद, आंबे हळद,
आंबी हळद नाही, आंबी आंबी हळद.
अरे त्या हा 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 हा
आल्यावानी दिसते का नाही?
हा.
ते आलं म्हणजे आलं म्हणजे ते हेच असतं.
आंबे हळद हळद वाज घेऊन बघा.
हम्म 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 त्या आ- त्या नाही का झाडावर आळ्या असतात, त्या ह्याच्यात उखरंड्यात आळ्या असतात, त्याच्यावर त्याच्यावर दिसतं. पूजा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे काय?
आम्ही मगाशीच बसली.
हळद आहे, हळद, ओली हळद.
उचल उचल.
हे कोकम आहे ना एक? कोकम आहे कोकम.
हा, कोकम
हो का इथं आहे.
कोकम
पण ते कोकम उन्हाचंच पेतात ना असं थंडीत वगैरे
थंडीत पण पितात, त्याला पण खूप लागतं थंडीमध्ये.
नाही का?
उन्हाळ्यात तर भरपूरच असतं.
हम्म. तर आता आपण इथून एवढं सामान घेतलंय.
आणि इकडे स्वीट आहे, तिकडे बर्फींचे म्हणजे प्रकार आहेत तिथं. आपले स्ट्रॉबेरी बर्फी, मेन स्ट्रॉबेरी बर्फी असते.
हा मेन इकडं मँगो बर्फी, स्ट्रॉबेरी बर्फी, पेरू बर्फी. हा पेढे पण भरपूर, गुलाबजामुन. वाव. इकडं
जेली आहे, बालाज मॅक्रोजेल, क्रश आहे.
अच्छा, हे सगळ्याच वस्तू आहेत.
सगळं एका ठिकाणी भेटेल तुम्हाला.
वाव, खूप छान, मस्त. तर चला आपण इथं अंजीर बर्फी एक घेतली आहे आणि बाकी थोड्या अशा वस्तू घेतल्यात. आणि सगळंच घ्यायचं म्हणल्यावर गाडीत बसायचं नाही. <laughs> चला करा पॅकिंग. किती झालं ताई? काही घेतले का तो?
नाही नाही, हे म्हणलं हो, हे का.
नाही नाही, हे पुसायचं चाललंय.
अच्छा अच्छा, का म्हणलं ही घेतले काय बड्डे बिड्डेला वाटप. किती झालं ताई?
Be continued eight minute.
चला इकडे चाललंय आपलं बिल भाऊ किती होतंय.
हा
नाचणीचं पापड.
घे ना, जा ना जा ना. नाचणीचं पापड आहे.
काय घ्यायचे?
नाचणीचं पापड भारी लागते. त्या दिवशी सोमा मामांनी आणलं होतं बघा.
हा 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 हा.
हम्म, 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 हम्म.
चिंचा विकायला असतो का?
चिंच गोळी, चिंच गोळी.
कोणती?
राहू द्या की, चिंता इतक्या मोठा आहे.
<laughs> चिंच आवळा.
जा ना ते नाच ताई, नाचणीचा पापड द्या. हा पहिले त्या पूजाला हाका.
<laughs> होय, ही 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 घ्यायचं काय तो का ती?
सगळं दुकानात <laughs> एक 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 एक. गाडीत बसतो का?
<laughs>
बसतो गाडीत. शूटिंगला आलो का काय?
गुळाची तसली एक मोठी ढेप पण घेतली बाई, ह्याच्यासारखी आहे. बारक्या बारक्या गुळाच्या ढेप आहेत त्यात.
अं, दोनशे का?
हाय मामी, ओ ही ही घ्या पापड ही.
दोनशे. आणि हा
अर्धा किलो.
दीदी
हा हाय मामा,
बर बरं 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 द्या मग. कुठला पायात पूजा तो घे, तुला मला काय सांगू.
ही पापड घ्या म्हणलं
नाही चांगलं लागते पापड.
नाही, नाचणीचे छान लागतात.
बारकुशी.
द्या.
बाजरीचे एक खारवड चांगलं लागत.
त्यांना घ्यायच्यात मगाचपासून.
ए घे.
खारवड.
<laughs>
पुन्हा घरी घ्या. इथं काय नाही म्हणत मी, घरी गेल्यावर
मला पापड हवे.
नको न नको नको बाबा. <laughs>
आजी करते बघा, मामींनी केले. आपण मामीकडे गेलो ना आजीकडे कोंडीच्याला घेऊन येऊ. जिरी घेतली, सांडगं घेतल्या, गुळाची बरणी पण घेतली.
हा, हे क्यूब आहे, ते लहान मुलांना खायला चांगलं.
हा ठीक आहे.
असं डायरेक्ट खात नाहीत आपलं, त्या हातामध्ये दिलं ना खायला चांगलं त्यांना ते.
हम्म. चिंच. हा
नुसतं घरात नेऊन ठेवू नको, खायला देत जा जेवण करताना हो.
ती एकदा डब्यात भरून कोपऱ्यात ठेवलं पुढच्या वर्षी डायरेक्ट बाहेर.
हा नाहीतर असंच लय वेळा झालंय.
<laughs>
किती झालंय ते?
बाराशे रुपये झाले आणि रसाचे नाही पकडले, रसाचे नाही पकडले.
कशाचे रसाचे का? बरं बरं.
आपला रस आहे ना, अं, आपण त- बर्फ नाही वापरत त्याच्यामध्ये.
हा अच्छा अच्छा.
ऊस आहे ना फ्रीज मध्ये ठेवतो,
हा ते एक मस्त करता.
बर्फ वापरायचाच नाही.
भारी आहे ते.
आणि घट्ट पण येतो, गोड लागतो चांगला. आणि ऊस आहे ना, साधा ऊस नसतो तो, रसाचाच ऊस असतो फक्त आपल्या शेतात.
अच्छा अच्छा. हे असतं त्या शहाऐंशी ब्याऐंशी प्रकार आपल्याला नाही माहिती.
हा, ते असतात.
हा.
चला इकडं आपलं किती बाराशे.
बाराशे रुपये सकाळ सकाळ पूजेने खर्च केलेले इथं तर.
माझ्या अजून माग लागल्या होत्या तुम्हाला,
अ, तुम्हीच घेऊन आलाय.
नाही नाही छान आहे.
मला अजून माग लागल्या होत्या तुम्हाला. ती बारकं आवडल्यात ना पापड, घ्यायचं का घ्यायचं का मला म्हणत होत्या.
ती नको नाही तुम्हाला म्हणत होतो. म्हणलं नको राहू द्या, घरी आणल्या त्या दिवशी मामाई तुपाचं.
<laughs>
नाही चला.
ते ह्याचे पण नाही पकडले प्रिंगल्स.
कशाचे?
प्रिंगल्स
ते कृष्णाने घेतलेलं ती काहीतरी तसं.
हा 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 बरोबर.
नाही, असू दे, सांगितलं.
Okay okay. Thank you. चला येऊ का?
अं, घ्या पिशवी.
चला.
मस्त छान होता छान.
पिऊ, अगं पिऊ, इकडे काय करते? कृष्णाच घेऊन घ्या की त्यांनी बघा.
जायचं.
राहते का पिऊ?
ए, काढायचे का तुला फोटो त्याच्यासोबत? नाही काढायचं.
ए चला.
चला बाबू, घ्यायचा घरी पक्षी.
<laughs>
Bye bye.
फुले बाय. चला आता आम्ही जातो आमच्या पुढच्या लोकेशनला. Bye bye.